अक्कलकोट तालुक्याच्या विकासासाठी सचिन कल्याणशेट्टी यांना निवडून देण्याचं आवाहन आमदार पंकजा मुंडे यांनी केलं आहे.
जसजशी विधानसभा निवडणूक अंतिम टप्प्यात जात आहे तसतशी अक्कलकोट तालुक्यात भाजप आणि काँग्रेस पक्षात चुरस वाढली आहे. काँग्रेसच्या वतीनं मल्लिकार्जुन खरगे यांची जाहीर सभा झाल्यानंतर लगेचच आता भाजपनंही पंकजा मुंडे यांच्या जाहीर सभेचं मैंदर्गी इथं आयोजन करून वातावरण निर्मिती केली. अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी इथं भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेस उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मोठी हजेरी लावली. यावेळी बोलताना पंकजा मुंडे यांनी अक्कलकोटच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनाच पुन्हा एकदा अक्कलकोट तालुक्यातून विधानसभेत पाठवण्याचं आवाहन केलं.
ज्यांचा कोणी वाली नाही मी त्यांच्यासाठी राजकारणात आहे. ज्याला वाली नाही त्याचा वाली बनव, ज्याचा वाली नाही त्याचा वाली बनण्यासाठी राजकारणात आहे. त्यामुळे राजकारणामध्ये काम करत असताना सामान्य माणसाची सेवा करण्याचा वारसा आपल्याला लाभलेला आणि तो वारसा जपण्याचं काम आपण पुढच्या पुढे केलं पाहिजे. आम्हाला ते मिळालंय आणि आता तुमचा प्रेम ठेवणं, त्याची जपवणूक करणं हे आमचं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे. आणि ते कर्तव्य पूर्ण करत असताना सचिन कल्याणशेट्टी मला नाही वाटत कुठेही कमी पडलेले आहे की आपण सर्व सचिन कल्याण शेट्टीला येणाऱ्या 20 तारखेला कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून प्रचंड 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 मतांनी विजयी करा.
तर यावेळी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी मतदारांना भावनिक आवाहन करताना अक्कलकोट तालुक्यातील राहिलेल्या विकास कामांकरता आपल्याला पुन्हा एकदा आशीर्वाद द्यावेत असं आवाहन केलं.
आमदार होऊन गेले, त्यांच्या कार्यकाळात किती निधी आलं आणि माझ्या ह्या 2.5 वर्षामध्ये किती पैसे आले याचा हिशोब मैंदर्गी वासियांच्या पुढे मी आज घेऊन आलो. आज या मैंदर्गीला कित्येक वर्ष पाण्या प्रश्न भेडसावत होता. आज 22 कोटी रुपये देऊन इथली नगरोत्थान योजनेतून पाणी पुरवठा योजना सुरू केली. 27 कोटी माफ करा. त्या लोक जास्त सांगतात माझ्याकडे चुकून कमी व्हायला लागला, आकडा कमी व्हायला लागला. या गावातील सर्वांगीण विकासासाठी सदैव प्रयत्न करत राहिलो. या मैंदर्गी गावात मुस्लिम समाजासाठी निधी दिला, धनगर समाजासाठी कधी नाही म्हणलं, बौद्ध समाजासाठी कधी नाही म्हणलं, ज्या गावच्या पाणी पुरवठ्याचा विषय होता ते कधी नाही म्हणलं. स्वामी समर्थांची पुण्यभूमी अक्कलकोटला तीर्थक्षेत्र विकास आराखडा करताना आमचे सगळे अक्कलकोट शहरातील नेते मंचावर आहेत. भरभरून अक्कलकोट शहरासाठी पैसे दिले. मतदारसंघातील 80% रस्ते काम पूर्ण करायचे निधी आपण नेते मंडळींना मला दिला. पंकजाताई, मी पहिल्यांदा आमदार झालो, मी नौका होतो, तालुका अध्यक्ष होतो, कार्यकर्ता होतो, पण आपल्यासारख्या नेत्यांनी माझ्या पाठीशी राहिलं. या मतदारसंघात निधीची कमतरता भासू नाही दिलं. 2.5 वर्षामध्ये मागचा 50 वर्षाचा रेकॉर्ड तुटेल एवढा निधी या अक्कलकोट मतदारसंघात आपण दिला.
यावेळी अक्कलकोट शहर तथा अक्कलकोट तालुका विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचा आलेख वाचताना आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी त्यांनी 5 वर्षात केलेल्या विविध विकास कामांचा लेखाजोखा जनतेसमोर मांडला. यावेळी या प्रचार सभेला शिवशरण जोजन, महेश हिंडोळे, संजय देशमुख, आनंद तानवडे, अविनाश मडिखांबे, दिलीप सिद्धे, शिवराज स्वामी, मोहसिन बागवान, मोतीराम राठोड, फैज अहमद कोरबू, बंटी राठोड यांच्यासह महायुतीच्या पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती.